नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता सरकारने नवीन अपडेट आणलेले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता कोणत्या बहिणी राहणार कायमस्वरूपी आणि कोणत्या बहिणी नाही राहणार हे स्पष्टपणे सरकारने अपडेट आणलेलं आहे, नवीन अपडेट आणलेलं आहे आणि ते अपडेट आता सरकारी पोर्टलवर सुद्धा अवेलेबल आहे. आणि आता हे अपडेट जे आहे हे आजच सरकारने, जे आपली गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची, त्यामध्ये सरकारने आजच नवीन अपडेट ॲड केलेलं आहे. तर काय आहे हे अपडेट आणि त्याच्याबद्दल सरकार काय म्हणत आहे, लाडक्या बहिणींनी काय करणं आवश्यक आहे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, नवीन जे अपडेट आहे ते आहे ई के वाय सीबद्दल. तर तुम्ही म्हणाल आम्ही तर ई के वाय सी केलेलं आहे, आम्हाला सगळं माहीत आहे, आम्ही तर नेहमी करतो. हो, पण आता ज्या सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी ज्या अपात्र झालेल्या आहेत त्यामध्ये आता त्यांची पुन्हा शहानिशा करणार आहे सरकार. त्यामुळे आता ज्या बहिणींचं ई के वाय सी आहे त्याच बहिणींना सरकार लाडकी बहीण योजनेत ठेवणार आणि ज्या बहिणींचं ई के वाय सी नाही त्यांना सरळ आता त्यांची ई के वाय सी होईपर्यंत सरकार आता थांबणार नाही आहे. जी आता एक वर्षापर्यंत जे सरकार थांबलं की ज्या बहिणींचं ई के वाय सी नव्हतं, ई के वाय सी झाल्या होईपर्यंत मग त्यांचे फॉर्म सरकार ठेवत होतं आणि मग नंतर ते फॉर्म मंजूर करून त्यांची ई के वाय सी झाल्यावर त्यांना योजनेचे लाभ देत होतं. परंतु आता तसं नाही आहे. आता सरकारने सरळ नवीन अपडेट आणलेला आहे. तर ज्या बहिणी अपात्र आहेत, ज्या बहिणींचं ई के वाय सी नाही, अशा बहिणींना सरळ आता सरकार लाडक्या बहीण योजनेतून कायमस्वरूपी अपात्र करणार आहे, बाहेर काढणार आहे. तर काय आहे हे अपडेट हे तुम्हाला तुम्हाला आता मी लाईव्ह दाखवत आहे. हां,
आपल्या गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजना, या पोर्टलवर आपण आता आलेलो आहोत आणि इथे मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवत आहे. लाडकी बहीण योजनेचं ही गव्हर्नमेंटची आपल्या वेबसाईट आहे महाराष्ट्राची. आता इथे सरकारने जे नवीन इथे बघा, हा जो बार आहे, सेकंड जो येलो बार आहे, तिथे नवीन अपडेट सरकारने टाकलेले आहे आणि त्यामध्ये सरकार म्हणत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात.
अजून ते ओपन झालेलं नाहीये, त्यासाठी काही दिवस लागणार आहे. परंतु आता सगळ्या बहिणींनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आता ज्यांचे E K Y C complete आहे त्यांनाच यापुढे आता पुढचे सगळे हप्ते येणार आहे आणि ज्यांचे ई के वाय सी नाही त्यांना आता सरकार सांगणार नाहीये की तुम्ही ई के वाय सी करा म्हणून. ज्या बहिणींचे ई के वाय सी नाही आता अशा बहिणी सरळ योजनेतून बाहेर निघणार आहेत. त्यामुळे इथे सरळ म्हणजे सरकारने या पोर्टलवर डायरेक्ट हा जो पॉइंट आहे, सेकंड जो बार दिसतोय आपल्याला, येलो बार बघा, त्याला हा बा हा जो टूल बार आहे इथे इथे मी जे दाखवते तुम्हाला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. तर अजून हे हे जी प्रक्रिया आहे ही म्हणजे हा बार जो आहे ते फंक्शन करत नाहीये, परंतु हा हा जो म्हणजे हा जो मुद्दा आता आलेला आहे, हे जे अपडेट आता आलेलं आहे हे आजच आलेलं आहे. त्यामुळे सगळ्या बहिणींनी लवकरात लवकर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचे कुठलेही हप्ते मिळणार नाही आणि सरकार डायरेक्ट या लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला सरळ बाहेर काढणार आहेत. कारण की ज्याप्रमाणे आपल्या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आधी सांगितले होते की जसे बघा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत. चौथा मुद्दा आहे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. आणि पाचवा मुद्दा आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. हे जे पाच निकष होते, हे पाच निकष हे आधी पा-, आधी पण हेच होते आणि आजही तेच आहेत. परंतु आता लाडकी बहीण योजनेचा हा जो आता नवीन अपडेट आला आहे तो अपडेट सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर आपले ई के वाय सी कंप्लीट करायचे आहे जर तुम्हाला यापुढे योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. तर तुम्हाला इथे मी सर्व लाईव्ह दाखवलेले आहे.
तर लाडक्या बहिणी, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुमचं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटी रिमाइंड करते बघा. आणि अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे की आता तुम्ही तुमचं हे चेक करा की तुमचं बँक खाते अपडेट आहे का, तुमचं आधार तुमचं अपडेटेड आहे का, तुमचं ई के वाय सी म्हणजे जे N P C I D B T आहे ते तुमचं ई के वाय सी आहे का, अपडेट आहे का, असं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटी सांगत असते. त्याप्रमाणेच आता सरकारने बघा सेम तसंच अपडेट आता सरकारने डायरेक्ट पोर्टलवर आणलेलं आहे आणि आता त्या पोर्टलवर तुम्हाला क्लिक करून डायरेक्ट तुम्हाला तिथून तुमचं ई के वाय सी तुम्ही करू शकतात डायरेक्ट पोर्टलवर. तर आता ते फीचर आलेलं आहे. आता त्या फीचरवर आपण टच केलं ते अजून ते ओ ऑन नाही होते, म्हणजे ते कार्य करत नाही आहे. जसंही ते ॲक्टिव्ह होईल ते फीचर तसं मी तुमच्यासाठी लगेचच पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येणार. परंतु तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणी आठवणीने हे सगळं तुम्ही काम करणं हे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे यापुढील येणारे हप्ते हे मिळणार आहेत. नाहीतर सरकार आता पूर्वी कसं होतं ना, एक वर्षापर्यंत सरकार थांबलं. ज्या ज्या बहिणींचे ई के वाय सी राहिले होतं त्या बहिणींचे फॉर्म जर मंजूर असेल तर ते सरकारने ठेवले होते आणि ई के वाय सी झाल्यावर त्या बहिणींना सगळे पहिलेपासून त्याचे सर्व हप्ते दिले. परंतु आता मात्र सरकार तसं करणार नाही, कारण की सरळ तिथे दिलेलं आहे आणि ज्या बहिणी आता ज्या बहिणींचं ई के वाय सी नाही त्या सरळ आता अपात्र गृहीत धरल्या जाणार आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाचं सांगायचं आहे की तुम्ही लवकर जाऊन तुमचं जर काही राहिलं असेल, ज्या बहिणींचं राहिलं असेल तर त्या बहिणींनी लवकर जाऊन E K Y C complete करा. आता हे ई के वाय सी काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे यावर मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार, कारण की सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये जर सांगितलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. वीस पंचवीस मिनिटाचा हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी सर्व सगळं नीट न सविस्तर नाही सांगू शकत. त्यामुळे त्याच्यासाठी सविस्तर सेपरेट व्हिडिओ आणीन की सगळं ई के वाय सी कसं करायचं ते, बँक खातं, आधार कार्ड, तुमचं डी बी टी, हे सगळं सगळंच E K Y C, ration card, सगळ्या गोष्टी ह्या ई के वाय सी कशा करायच्या त्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ आणूयात. परंतु लाडक्या बहिणी तोपर्यंत तुम्ही हे सगळं तुमचं चेक करत राहा, कारण की महत्त्वाचं काय आहे की आता जुलैचा हप्ता येणार आहे, तर तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता जर ज्या बहिणींना नाही आलेला आहे ना जूनचा हप्ता, तर या बहिणींना जर जून आणि जुलैचा एकत्र हप्ता आला तर आठवणीने कमेंट करा. हां, का मी सांगत आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे, कारण की तुम्हाला जर नाही आला ना जूनचा हप्ता जर नाही आला तर त्यावर मी तुम्हाला उपाय सांगणार आहे जूनचा हप्ता येण्यासाठी काय करायचं. आणि जून आणि जुलैचा जर एकत्र आला तर तर काय प्रश्नच नाही. आणि समजा जर तुम्हाला जून आणि जुलै दोन्ही हप्ते जर नाही आले तर आपण त्यावर सुद्धा आपल्याला काय यापुढे करायचं आहे, आपण कुठे काय अर्ज करायचा, काय करायचं आहे, त्यापुढे नंतर काय आपल्याला ॲक्शन घ्यायची आहे, त्यासाठी सरकारपर्यंत आपण कसे अर्ज करायचा आहे ते मी सगळे तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यासाठीच तुम्हाला मी सर्व सांगत आहे.